भुकत राहणार. आणि मराठ्यांना आजपर्यंत भुकणाऱ्याच्या तोंडामध्ये खुटी टाकलेली आहे, खुटा उपटला पण खुटी निघलेली नाहीये. माझी विनंती आहे मीडियाला, मीडिया आम्हाला दाखवतीये, मायबाप आहात तुम्ही, तुम्ही देशाचा दुसरा तिसरा स्तंभ आहात. बाबांनो, तुम्ही आमचं दाखवा. एवढा मोठा जनसमुदाय निघाला, एवढी मोठी टीआरपी तुमच्या चॅनलला कुठूनच मिळणार नाही. त्याच्यामुळे आमचं दाखवायचा प्रयत्न करा, अन्यथा सोशल मीडियाचे असे बरेच आमचे ग्रुप आहेत ज्याला करोडो फॉलोअर्स आहेत. तीन करोड घेऊन मीच फिरतो, बाकीचे तर लय आहेत. आता सांगतो, बाकीचे तर लय आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे कुणी तोंड सुख घेऊ नये इतर समाजाने, कारण सगळे समाज आमच्या छत्रपतींचे, आपण एक आहोत. आप-, आपल्यामध्ये ही राजकारणी लोक फूट पाडायचा प्रयत्न करतील, कुठेतरी वाद लावतील, तोंड सुख घेऊ नका कुणावरती. आपल्याला कुणाला वाईट बोलायचं नाहीये. आपलं मिशन एकच आहे, मराठा आरक्षण. आपल्याला किती भडकू दे, किती भरकट होऊ दे, आपल्याला फरक पडणार नाही. एकदाच घुसणं भगवाच दिसेल. जय शिवराय. एक, एक, एक. हो, हो.